वाहतूक पोलिसांचं ऑल आउट ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे. तब्बल एका दिवसांमध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या दहा हजार व्हॅन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. कोल्हापूर परिक्षेत्रात सध्या अपघातात मृत्यू पावणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही अपघातांची संख्या रोखावी आणि बेशिस्त नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना कायद्याचा चाप बसावा म्हणून कोल्हापूरसह पाच जिल्ह्यात आज वाहतूक पोलिसांनी ऑल आउट ऑपरेशन राबवलं. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या आदेशाने कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर ग्रामीण आणि पुणे ग्रामीण या जिल्ह्यात सुमारे एक हजार पाचशेहून अधिक पोलिसांनी तीनशेहून अधिक ठिकाणी या ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभाग नोंदवत नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारलाय. यावेळी स्वतः विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महादेव तांबडे हे देखील रस्त्यावर उतरून कारवाई करताना पाहायला मिळालं. यावेळी वाहतूक पोलिसांनी वाहन चालक परवाना, वाहन नोंदणी कागदपत्र, इन्शुरन्स, पीयूसी, गाडीच्या नंबर प्लेट चेक केल्या. तर ज्यांनी पोलिसांनी मागितलेल्या कागदपत्रांची पूर्तता केली नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला. कोल्हापूर परिक्षेत्रात आज एका दिवसात नियम मोडणाऱ्या सुमारे दहा हजारहून अधिक वाहन चालकांवर कारवाई करत पोलिसांनी लाखो रुपयांचा दंड वसूल केलाय. Bureau report, S B N Marathi.